हम न झुकेंगे न बिकेंगे, हम लड़ते रहेंगे. हम न झुकेंगे न बिकेंगे, हम लड़ते रहेंगे. वंदे मातरम. माझं नाव अमृता सिद्धार्थ नेतकर. मी आम आदमी पार्टी जळगाव महानगर अध्यक्ष. आजच हायकोर्टाने ईडीला नोटीस पाठवलेली आहे केजरीवाल साहेब यांच्या प्रकरणावर आणि अश आणि ह्या नोटीसची ह्या नोटीसचं जे उत्तर आहे ते ईडीला बावीस एप्रिलला द्यायचं आहे. जेव्हा हे प्रकरण विचाराधीन आहे, तर अशी काय घाई होती की ईडीने लगेच दोन तासात केजरीवाल सरांच्या घरी जाऊन त्यांना अटक केली? ही अटक याचाच पुरावा आहे की मोदीजी केजरीवाल साहेबांच्या पॉप्युलॅरिटीला घाबरतात. संपूर्ण देशात जे केजरीवाल साहेबांचं आज नाव होतंय त्याला घाबरतात. पण आज मोदी सरकार विसरतंय की ते केजरीवालांना अटक करू शकतात, केजरीवालांच्या विचारांना ते कधीच अटक करू शकत नाही. आम्ही हा जो अन्याय आहे, मोदीजींचा जो अन्याय आहे, त्याच्या विरुद्ध लढू आणि लढत राहू. हम न झुकेंगे न बिकेंगे, हम लढते रहेंगे. निश्चितच. आणि मीच नाही, तुम्ही प्रत्येक सामान्य माणसाला विचारा, गल्लीतल्या माणसाला विचारा, ज्यांच्यासाठी केजरीवालांनी काम केलेलं आहे, ते सगळे सांगतील की लोकशाहीचा हा अंत आहे. उद्या दिसेल, म्हणजे कळेल म्हटल्या कळेल म्हणण्यापेक्षा उद्या तुम्हाला दिसेल.